महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत मोठे फेरबदल होण्याची शक्यता असून लवकरच लागत असलेल्या विधानसभा निवडणुकीत अनेक राज्यातील जवळपास सर्वच पक्ष यांनी धास्ती घेतली असून ते कामाला लागल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याच पक्षाला मोठे यश मिळावे म्हणून प्रत्येक पक्ष जोरदार प्रयत्न करीत असल्याची रणनीती आखत आहे. महाराष्ट्रामध्ये नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेस व शरद पवार या दोनच पक्षाला राज्यात मोठे यश मिळू शकले. त्या तुलनेत उद्धवजी ठाकरे, देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांना फटका बसला, फारसे यश मिळू शकले नाही. विशेष बाब म्हणजेच देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे व अजितदादा पवार या चौघांनासुद्धा लोकसभेतील परिस्थिती पाहता महाराष्ट्रात मोठे काम करण्याची त्यांना गरज असल्याचे चित्र राजकीय विश्लेषक व्यक्त करीत आहे. विशेष बाब म्हणजे अजितदादा पवार यांना राज्यात सर्वात कमी यश मिळाले, कारण नुकतेच झालेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत अजितदादा पवार यांनी एकूण चार उमेदवार उ लोकसभेसाठी उभे केले, परंतु चार उमेदवारापैकी फक्त त्यांना एक उमेदवार निवडून आणणे शक्य झाले. र- रायगडमधून सुनील तटकरे यांचा निसटता विजय झाला आणि त्यांना समाधान मानावे लागले. एकूण लढलेल्या जागेपैकी फक्त चौथा हिस्सा यश अजितदादा पवार यांना प्राप्त झाले. विधानसभेचे सध्या अजितदादा पवार यांच्या पक्षाचे एकूण चाळीस आमदार आहे. मात्र अजितदादा यांचे लोकसभेत निवडून आलेले संख्याबळ पाहता अत्यंत वाईट परिस्थिती दिसून येत आहे, कारण त्यांचे फक्त एकच खासदार निवडून आला आणि त्या तुलनेत त्यांचे त्यांनी उभे केले होते चार खासदार आणि निवडून आला एक. आता तो सुद्धा त्यापैकी सुद्धा त्यांचा त्या जे खासदार निवडून आले त्यांचासुद्धा निसटत्या मताधिक्याने विजय झाला. आता विषय असा आहे की चाळीस आमदार सध्या अजितदादासोबत आहे, परंतु या चाळीस आमदारापैकी फक्त लोकसभेतील संख्याबळ किंवा त्यांची ताकद पाहता महाराष्ट्रात फक्त दहाच खासदार आता पुन्हा जर आज रोजी तात्काळ निवडणूक झाली तर निवडून येऊ शकतात, असा राजकीय विश्लेषक अंदाज व्यक्त करताना दिसून येत आहे. अजितदादा पवार यांना विधानसभेत चांगली कामगिरी करण्यासाठी मोठे प्रयत्न करणे गरजेचे आहे, कारण अजितदादा पुढे त्यांच्यासोबत गेलेले चाळीस आमदार निवडून आणणे हा फार मोठा विषय त्यांच्यासमोर आहे. ही तारेवरची कसरत अजितदादा पवार यांना करावी लागणार आहे. अजितदादा यांना सध्याच्या परिस्थितीतून असलेल्या बिकट परिस्थितीतून जावे लागत आहे, कारण महाराष्ट्रात सर्वात छोटा पक्ष म्हणून अजितदादा पवार यांची गणना सध्या होताना दिसून येत आहे. सध्या सध्याच्या या परिस्थितीत असलेले अजितदादाचे संख्याबळ विधानसभेतील टिकवणे त्यांना आवश्यक आहे, अन्यथा दादाचे चाळीस आमदारापैकी अनेक आमदार शरद पवार गटात जाऊ शकतात, तसे वक्तव्यसुद्धा शरद पवार गटाच्या नेत्याकडून होताना दिसून येत आहे.
अजितदादा गटातील आमदारामध्ये आ सध्या बेचैनी, अस्वस्थता पसरली आहे, कारण त्यांना पराभवाची भीती वाटत आहे. अजितदादा पवार यांनी लोकसभेच्या निवडणुकीत उभे राहण्यासाठी अनेकांना विनंती केली. अजितदादा यांना वाटत होतं की लोकसभेत आ आपल्यासुद्धा पक्षाचे पाच दहा खासदार असावे, परंतु त्यांनी राज्यातील अनेक सध्या त्यांच्यासोबत असलेले चाळीस आमदारापैकी त्यांनी आठ दहा आमदारांना विनंती केली की तुम्ही लोकसभा लढवा, परंतु त्यांनी स्पष्ट नकार दिला. परंतु कोणीही हिंमत करताना दिसून आले नाही, समोर आले नाही. अजितदादा पवार यांचा उजवा हात समजले जाणारे ओबीसीचे नेते, समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष छगनरावजी भुजबळ यांनी सुद्धा नाशिकमधून उभे राहण्यास स्पष्ट नकार दिला, कारण सरळ सरळ पराभवाचे चित्र दिसत असल्या कारणाने भुजबळांनी उभे राहण्यास नकार दिला. कारण त्यांच्यासमोर जरांगे पाटील यांनी स्पष्ट इशारा दिला होता, भुजबळ तुम्ही अर्ज भरला तर आम्ही तुमच्या विरोधात प्रचाराला येऊन आणि तुमचा पराभव घडवू. जरांगे फॅक्टरमुळे निवडणूक भुजबळ यांनी लढली नाही. आता तर राज्यातील दादाच्या अनेक आमदारांना वाटते दादाकडे असल्यानंतर निवडून येण्याची हमी नाही, कारण ह्या चाळीस आमदारापैकी असंख्य आमदारांना असे वाटते की अजितदादा पवार आपल्याला पुन्हा आमदार करू शकत नाही, त्यामुळे त्यांनी धास्तावले आहे. आणि त्यामध्येच काल जरांगे पाटील यांनी मोठं स्टेटमेंट केलं. ते बोलताना म्हटले की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार मी उभे करणार आणि निवडूनसुद्धा आणणार. त्यांच्या ह्या स्टेटमेंटनंतर राज्यातील वातावरण अधिक गढूळ झाले, बिघडले. छगन भुजबळ यांनी तर लोकसभा निवडणूक ऐन भरत असताना ज्यावेळेस देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हा पिंजून काढीत असतानाच छगन भुजबळ यांनी नाशिकमधून मोठं वक्तव्य आलं केलं. भुजबळांनी सांगितलं ठाकरे पवार यांची महाराष्ट्रात सहानुभूती आहे. भुजबळांचे हे स्टेटमेंट समोर आल्यानंतरच अर्थात महायुतीच्या सर्व घटक पक्षामध्ये नाराजी पसरली. मंत्री छगन भुजबळ यांच्यासह अजितदादाचे अनेक आमदार आमच्या संपर्कात असल्याच्या शरद पवार गटाचे नेते सांगत आहे. एकंदरीत आता अजितदादांना कोण कोण सोडून जाणार याकडे सुद्धा अख्ख्या महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. एकंदरीत आता भविष्यामध्ये कोणता पक्ष वरचढ धरणार आणि कोण निवडणुकीत बाजी मारणार हे चित्र लवकरच आपल्याला पाहायला भेटेल.